नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक 3 फेब्रुवारी 2024. बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक 33 क्विंटल, कमीत कमी 4541, सर्वसाधारण दर आहे 4564, जास्तीत दर आहे 4588 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक 364 क्विंटल, कमीत कमी 4470, सर्वसाधारण दर आहे 4486, जास्तीत जास्त दर आहे 4502 रुपये क्विंटल. बाजार समिती जळकोट आवक 474 क्विंटल, कमीत कमी 4465, सर्वसाधारण दर आहे 4600, जास्तीत दर आहे 4721 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.